जिथं समाजाचा आणि स्वतःच्या समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न येतो तिथं समाज स्वतःला झोकून देऊन काम करत असतो. इथं दोनही अस्तित्व आहेत, समाजाचं पण अस्तित्व आहे आणि स्वतःच्या मुलांच्या लेकराबाळांचं सुद्धा भविष्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे इथं समाज झोकून देऊनच काम करतो. परंतु काहींनी विचार करताना खूप केला पाहिजे की परिस्थिती काय, आपण कुठं जोडतोय, कशाला काय जोडतोय, आपल्याला काय आनंद आहे त्याच्यात. आता काहीला अशा गोष्टीतच खूप आनंद असतो, सत्यता नाकारायची, पण कोणाला तरी खुश करायसाठी कोणाला तरी दुखवायचं किंवा कोणाला तरी हिनवायचं. मराठ्यांना हिनवणारे या राज्यात नाही टिकत, मग क्षेत्र कोणचंही असू द्या. शेवटी या लोकात निष्ठा आहे, ऊन पाऊससुद्धा बघत नाहीत, संकट आहेत मोठमोठाले तरीही येत आहेत. परंतु आता काहीला ती सवयच असते एखाद्या जातीला हिनवायचं, एखादी जात कमजोर समजायची, पण मराठ्यांची जात कमजोर नाही आणि हिनवणाराला हिसका दाखवते. आणखीन पुढं बघा म्हणा, जरा थांबा. एखादा पॉझिटिव्ह मेसेज देण्यासाठी त्यांचा जन्म झालेलाच नसतो. फक्त कोणाचं कुठं चुकतंय तेवढ्याच मागं लागायचं एवढंच त्यांना माहीत असतं. चांगली बाजू त्यांना कधीच माहीत नसते आणि त्यांना ते जाणून पण घ्यायचे नसते. लोकांची भावना ही जाणून पण घ्यायची नसते. लोकांची भावना जर माझ्याबद्दलची जाणून घेतली ना तर काही जण जे म्हणते त्याचे डोळे पांढरे होते. इतकी निष्ठा आणि प्रेम माझ्या मराठ्यांचं माझ्यावरती तर आहे आहे, पण त्यांना वाटतं की हेच पोरगं आरक्षण देऊ शकतं. तुम्ही त्याला संख्यात तोलणार असाल तर तुम्ही आजच फेल आहेत. तुम्हाला फक्त एकच सवय लागली, मराठ्यांना हिनवायचं, मराठ्यांना नाव ठेवायचं, एवढ्याचसाठी फक्त तुम्ही लोकांच्या समोर येत आहे, बाकी तुमचा उद्देश काहीच नाहीये. सुपारी घेतल्यासारखा उदाहरणार्थ.